दौंडमध्ये कला केंद्रात सत्ताधारी आमदाराच्या भावानं राडा घातलेला आहे. त्या व्यक्तीनं अंधाधुंद गोळीबार केलाय. यामध्ये एक तरुणी गंभीर जखमी झाली आहे अशी चर्चा आहे. तर रोहित पवारांनी म्हटलेलं आहे, सरकार आणि पोलिसांच्या भूमिकेवर रोहित पवारांनी संशय व्यक्त केलाय. सत्ताधारी आमदाराच्या भावानं राडा का घातला, त्याचं कारण काय, असा सवाल रोहित पवारांनी सरकारला विचारलाय. पोलिसांनी खरी माहिती समोर आणावी असंही रोहित पवार म्हणाले.
सत्तेतला एक आमदार आणि त्याचे बंधू, म्हणजे आमदार नव्हते तिथे, पण त्यांचे बंधू तिथे जाऊन गोळीबार त्यांनी केलेला आहे. एका महिलेला तिथे गोळी लागलेली आहे असं आम्हाला कळतंय. तर मृत्यू झालेला नाही, पण तिला इजा त्या ठिकाणी पोहोचलेली आहे. तर ही गोष्ट जशी आमच्याकडे आलेली आहे तसं आम्ही त्याच्या बाबतीत सोशल मीडियावर नक्कीच टाकलेलं आहे. पण पोलिसांना आम्हाला विनंती करायची की तुम्ही जर कुठली माहिती दाबण्याचा प्रयत्न तिथं करत असाल तर हे योग्य ठरणार नाही. जर उद्या जाऊन ह्या सगळ्या गोष्टी आम्ही जे सांगत आहोत त्या खऱ्या निघाल्या तर मग कदाचित पोलीस अधिकाऱ्यांपर्यंत माहिती लपवण्यासाठी त्या ठिकाणी कारवाई सुद्धा करावी लागेल. खरं काय हे मात्र त्या ठिकाणी लोकांसमोर आलं पाहिजे.
तर दौंडमधील प्रकार असा घडला असेल तर त्यात कारवाई झाली पाहिजे. मग मंत्री आमदार कुणाचाही भाऊ असो आणि पोलीस त्यात कारवाई करत नसतील तर वरिष्ठ अधिकारी त्यात लक्ष घालतील असं उद्योगमंत्री उदय सामंत यांनी म्हटलेलं आहे.
आणि असा प्रसंग घडला असेल तर तो मंत्र्याचा भाऊ आहे, आमदाराचा भाऊ आहे, खासदाराचा भाऊ आहे, पोलिसांना बघण्याची आवश्यकता नाही. त्यानं जर वेपनमधनं फायर केलं असेल आणि तरुणी जखमी झाली असेल, पोलीस कारवाई झाली पाहिजे त्याच्यावर.